प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी येवल्यातील मुक्तीभूमी जी आहे आज पूर्णपणे सजली आहे. या ठिकाणी जे आहे आपण स्तूपवरती बघू शकता का संपूर्णपणे जे आहे लायटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे तो सुद्धा या ठिकाणी सजवलेला आहे आणि या निमित्ताने येवले शहरामध्ये या ठिकाणी मुक्तीभूमीवरती नतमस्तक होण्यासाठी हजारो भीम अनुयायी या ठिकाणी येत असतात आणि त्यानिमित्ताने कशा प्रकारची एकंदरीत जी आहे तयारी करण्यात आलेली आहे त्याबद्दल या ठिकाणी जे आहे का चळवळीतले कार्यकर्ते आहेत ते आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. मला हे सांगा, उद्याच्या कार्यक्रमानिमित्त नेमकी कशा प्रकारे जे आहे आपण व्यवस्था केलेली आहे?
उद्याच्या कार्यक्रमाला येणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून जे या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जे अनुयायी या ठिकाणी येत आहे त्या अनुयायांसाठी या ठिकाणी जेवणाची व्यवस्था वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, बाथरूमची व्यवस्था असेल, ही नगरपालिका आणि ह्या सगळ्या प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. बार्टीच्या मार्फत या ठिकाणी ह्या स्तूपाचं सजवणं असेल किंवा हे बॅनर बॅजी या सगळी बार्टीने या ठिकाणी केलेली आहे. आणि भुजबळ साहेबांच्या मार्फत देखील या ठिकाणी हे जे काही आता हे कलर असेल किंवा हे काही कामं असतील हे सुद्धा मंत्री महोदयांच्या मार्फत या ठिकाणी चालू आहे. आणि येणाऱ्या भाविकांना अडचण येऊ नये म्हणून या ठिकाणी जी ट्रॉफिक सातत्याने येवला शहरामध्ये होते ती नांदगाववरून त्या ठिकाणी वळवण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या ज्या रेल्वे आहे ते नगरसूल असेल, मनमाड असेल किंबहुना या ठिकाणी येवला रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणी जे एक्सप्रेस आहे ते तीन दिवस खऱ्या अर्थानं या ठिकाणी थांबणार आहे आणि ते भुजबळ साहेबांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी हे नियोजन झालेलं आहे.
हे होते संजय पगारे, त्यांनी याबद्दल अधिक माहिती दिलेली आहे. दुसरे एक आपल्यासोबत कार्यकर्ते आहे आमचे गांगुर्डे सुभाषजी, मला हे सांगा नेमकी काय तयारी आहे?
सर्वप्रथम मी उद्याच्या आजच शुभेच्छा देतो तुम्हाला बारा यांच्या वर्धापन दिनाच्या. उद्याच्या अनुषंगाने प्रशासकीय तयारी आणि इथली जी लोकल तयारी आहे ती सर्वतोपरी जवळजवळ प शेवटच्या टप्प्यात आहे आणि ती पूर्णत्वास जाईल. त्यानंतर बाकीची जी तयारी आहे, अन्नदानाची असेल किंवा प्रशासकीय असेल किंवा सजावट असेल, ही पण शेवटच्या टप्प्यात असून आज संध्याकाळ रात्रीपर्यंत ती पूर्ण होऊन जाईल.
म्हणजेच या ठिकाणी जे आहे तयारी ती अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. म्हणजेच एकंदरीत जे आहे उद्याचं नियोजन संपूर्णपणे झालेलं आहे. मला हे सांगा नेमकं काय असणार आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये? भीमगीतांचा कार्यक्रम असणार आहे, त्यानंतर वेगवेगळे जे कार्यक्रम आहे त्याच्या व्यतिरिक्त काय कार्यक्रम आहे?
या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर पस्तीसला घोषणा केली त्या घोषणाभूमीवर मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, मी हिंदू म्हणून मरणार नाही म्हणून या ठिकाणी घोषणाभूमीला सत्तर वर्ष पूर्ण झाले होते. नामदार भुजबळ साहेब दोन हजार चारला या येवला लासलगाव मतदारसंघात आले आणि जाहीरनाम्यामध्ये त्यांनी या घोषणाभूमीचा विकास मांडला. दोन हजार नऊपासून या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये भगवान बुद्धाचं विहार, भगवान बुद्धाची मूर्ती आणि बाबासाहेबाचा पूर्णकृती पुतळा झाला. तो पुतळा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर इथं महाराष्ट्रातून नाही तर देशातून आणि देशातून नाही जगातून भंतेजी या भूमीवर येऊ राहिले आणि म्हणून लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी या बाबासाहेबाच्या धर्मांतर घोषणेच्या अभिवादनासाठी या ठिकाणी येतोय. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं चार ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरला श्रामणेर संघ बसला जातो आणि त्या श्रामणेर संघाचं नियोजन आचार्य भंतेजी आणि आमच्या तालुक्यातील अनेक ग्रामस्थ त्या भिक्षू लोकांना घरी घेऊन जातात, त्यांना भोजन देतात, त्यांना फलाहार देतात. अनेक संघटनांच्या माध्यमातून उद्याच्या भोजनाची नियोजन केलेलं आहे. लाखो भीम सैनिक, भीम माता या ठिकाणी येतात, त्यांची भोजनाची, काही औषधाची अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी केलेल्या जातात. या ठिकाणी नामदार भुजबळ साहेब उद्या येणार आहेत ब-, पुतळ्याला आणि या विहारामध्ये अभिवादन करून समाजाला, जमलेल्या समाजाला समाजाला संबोधन करणार आहे.
म्हणजेच उद्याच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी राज्याचे मंत्री भुजबळ साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी वेगवेगळी मंडळ असतील त्यांच्यामार्फत पूर्णपणे जी आहे व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रकारे प्रशासनातर्फे राहण्याची, त्याचबरोबर वाहनांची ट्रॅफिकची आणि त्याचबरोबर पार्किंगची सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.